लाडक्या बहिणीसाठी चिंता वाढवणारी बातमी समोर आली आता या लाडक्या बहिणींचा लाभ कायमस्वरूपी बंद होणार या लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार सव्वीस लाख लाडक्या बहिणींची अपात्र यादी आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली आहे सव्वीस लाख लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया जमा होणार नाही या लाडक्या बहिणींना आता कुठलाही दिवाळीचा बोनस मिळणार नाही भाऊबीजेची वाळणी मिळणार नाही कारण की त्यांनी या चुका केल्या आहेत सात अशी कारण आहेत सात अशा चुका आहेत ज्या केल्यामुळे या लाडक्या बहिणींचा लाभ आता कायमस्वरूपी बंद होणार आहे आता लाडक्या बहिणींची दिवाळी ही दुःखात जाणार आहे कारण की या सात चुका हे सात नियम त्यांनी न पाळल्यामुळे त्यांचा लाभ आता कायमस्वरूपी बंद होणार आहे या अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांची यादी स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली आहे आता तुम्ही जरी ही चुका केल्या तुम्ही जरी तुम हो। तुम तुमी या नियमात बसले नाही तर तुमचाही लाभ बंद होऊ शकतो तुम्हाला ही दिवाळी बोनस त्या ठिकाणी मिळू शकत नाही त्यामुळे तुम्ही कोणत्या चुका करायच्या नाहीयेत या बहिणी अपात्र होण्यामागची सात कारण नेमकं कोणती आहेत तुम्ही जर त्या चुका केल्या असतील तर तुम्ही पात्र होण्यासाठी काय करायचं आहे सगळं सविस्तर जाणून घ्या कारण की तुम्ही जरी या चुकीत सापडला तुम्ही जरी या नियमात सापडला तर तुम्हाला दिवाळीचा बोनस मिळणार नाही तुम्हाला ऑक्टोबरचा नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही तसेच तुम्हाला ओवाळणी सव्वीस लाख लाडक्या बहिणींचे लाभ आता बंद होणार आहेत या चुका तुम्ही कशा टाळायच्या आहेत तुम्ही ई के सी केली जरी असेल किंवा तुमची करायची राहिली जरी असेल तरी देखील तुमचे पैसे बंद होऊ शकतात इतकी महत्वाची ही कारण असणार आहे त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणती ती सात कारणं आहेत कोणते ते सात नियम आहेत कोणत्या त्या सात चुका आहेत की ज्यामुळे लाडक्या बहिणी आता अपात्र होत आहेत कोणत्या बहिणींना दिवाळीचा बोनस मिळणार नाही त्यांचं भाऊबीजेच्या ओळणीतून नाव कट केलं जाणार आहे सगळं सविस्तर तो आपण समजून घेणार आहोत व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी आपण ती कारणं कोणती कोणती आहेत की ज्यामुळे अचानक इतक्या मोठ्या बहिणी अपात्र होत आहे तुम्ही जर त्या कारणापैकी एखादं कारण जर तुमचं असेल तर तुम्ही नेमकं काय करायचं आहे सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे जर तुमचा लाभ तुम्हाला कंटिन्यू ठेवायचा असेल दिवाळीचा बोनस तुमच्या खात्यावर मिळवायचा असेल जर तुम्हाला कायमस्वरूपी पात्र राहायचं असेल शंभर टक्के हा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे पहा व्हिडिओ मध्ये आपण एक दोन तीन चार पाच सहा सात सात महत्वाचे मुद्दे सात कारण समजून सांगणार आहोत की या सात मुद्द्यात जर तुम्ही बसला तर समजून घ्या तुमचा लाभ बंद होणार आहे लक्षपूर्वक बघायचं कोणत्या बहिणी पहिला पहिलं कारण त्यांचं निघेल काहीच दुसरं निघेल काहीच तिसरं निघेल पण पहा पहिलं कारण असं आहे की जे नव्याण्णव टक्के महिलांनी याच्यामध्ये चूक करत नाही पण दुसरं तिसरं चौथं कारण असं आहे की ज्याच्यामध्ये ऐंशी टक्के महिलांनी ही चूक केलेली आहे पहा त्याच्यामुळे तुमचं नाव जर या कारणापैकी एखाद्या कारण जर आलं तर तुमचा लाभ बंद होऊ शकतो पहिलं कारण आहे पहा आधार कार्डवरचं कारण आता आधार कार्डचं कारण असं आहे की जी हे कारण नव्याण्णव टक्के महिलांना लागू होत नाही फक्त एक टक्के महिलांचा प्रॉब्लेम आहे पण यातलं सहा नंबरचं आणि सात नंबरचं कारण हे सगळ्यात भयंकर आहे आणि याच्यामुळे अक्षरशः पन्नास टक्के बहिणी अपद्र होऊ शकतात सहावं आणि सात नंबरचं कारण हे तुम्हाला शंभर टक्के लागू पडणार आहे पण टप्प्याटप्प्याने आपण जातोय पहिलं कारण आहे आधार कार्डचं कारण आता आधार कार्डचं कारण आहे आधार कार्डच्या गोष्टी बाबतीतल्या तीन महत्वाच्या चुका ज्या महिलांच्या बाबतीत घडून आलेल्या आहे की पहिली चुका आहे जन्मतारीख अपूर्ण असणं पहा आता बऱ्याचशा महिलांच्या खात्यावर बघितलं असं ना आपण फक्त वर्ष लिहिलेलं आहे म्हणजे दोन हजार दो, दो, एक, दो दोन हजार एक दोन हजार दोन किंवा एकोणीसशे एक्क्याण्णव वगैरे अशा प्रकारच्या फक्त जन्मतारीख आहे फक्त जन्माचं वर्ष आहे त्याच्यावर ना कुठली तारीख आहे ना कुठला महिना आहे तर ही अतिशय गंभीर चूक आहे बघा तुम्ही तुमचं आधार कार्ड अपडेट करणं खूप गरजेचं आहे तुमच्या जन्मतारीख जर तुमचं वर्षच फक्त दिसत असेल तर शंभर टक्के तुमचं नाव आपत्र यादीत जाऊ शकतं आता ते क्लिअर कसं करायचं ते पुढे सांगतो आता हे पहिलं कारण आहे जे नव्याण्णव टक्के महिलांचा प्रॉब्लेम नाही बघा पण पुढचं सहा नंबरचं सात नंबरचं कारण असं आहे की ऐंशी टक्के महिला याची चूक आढळणार आहे दुसरं आधार कार्डचं कारण असं आहे की नंबर जे नाव आहे बघा आधार कार्डवरचं नाव हो, आणि बँक खात्यावरचं नाव हो, एक्झॅक्टली मॅच होत नाहीये तर ते, ते तुम्ही एकदा चेक करून घ्या त्यानंतर आधार कार्डवरची तिसरी गोष्ट की महिलांनी महिलांनी काय केलं बऱ्याचशा महिलांचं वय पुढे निघून गेलं होतं सहासठ सदुसष्ट वर्ष किंवा हे झाल्या होत्या तर त्यांनी काय केलं पात्रते मध्ये बसण्यासाठी काय केलं आधार कार्डवर आपलं वय कमी दाखवलं तर अशा प्रकारची चूक असेल तर नुसते पैसे बंद होणार नाही तर तुमचे सगळे मागचे पैसे वसूल केले जाऊ शकतात त्यानंतर बघा आता हे झालं आधार कार्डचं कारण ज्यामध्ये नव्याण्णव टक्के महिलांना फारसा प्रॉब्लेम येणार नाही पण आता दुसरं कारण जे आहे दुसरं तिसरं चौथं हे कारण पन्नास टक्के महिलांचा प्रॉब्लेम सापडतो पण पाच सहावं आणि सातवं कारण असं आहे की ज्यामध्ये ऐंशी टक्के महिला ज्या आहेत त्या बाहेर निघू शकतात त्यामुळे सहावं आणि सातवं कारण पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ नंद करू नका कारण की व्हिडिओच्या शेवटी तुमचं कारण जर तुम्ही आढळले तुमची इच्छुक आढळली तर तुम्ही काय करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती देतो दादा पहा दुसरं कारण आहे बाबा पन्नास टक्के महिलांचा प्रॉब्लेम आता तुम्ही पाहिला असेल सरकारने काय सांगितलं होतं ज्याच्या घरात चारचाकी वाहन आहे मग भले ते तुम्ही व्यवसायासाठी घेतलेला असू द्या किंवा तुम्ही घरगुती वापरासाठी घेतलेला असू द्या फोर व्हीलर गाडी जर असेल की तुमच्या पतीच्या नावावर असू द्या वडिलांच्या नावावर असू द्या किंवा सासऱ्यांच्या नावावर असू द्या ढीराच्या नावावर असू द्या म्हणजे तुमच्या एका रेशन कार्डवर जेवढ्या जेवढ्या जणांची नावे आहेत त्या कोणाच्याही नावावर जर चारचाकी वाहन असेल तर ती महिला शंभर टक्के योजनेतून बाद होणार आहे आता तुम्ही म्हणाल असं कसं आम्हाला तर पूर्वीचे पैसे मिळाले तर लक्षात घ्या आता ई केवायसी करायला लावली आणि ई वाय सी ही आता तुमच्या पतीची किंवा वडिलांची देखील होणार आहे त्यामुळे त्यांच्या नावावर काय काय आहे त्यांच्या नावावर काय काय आहे हे सगळं आता दिसून येणार आहे ज्यामुळे तुम्ही आता लक्षात घ्यायचं आता जरी फोर व्हीलर असेल तर तुम्हाला पात्र राहण्यासाठी काय करायचं हे पुढे सांगतो पण तिसरं कारण पहा तिसरं कारण असं आहे की कुटुंबातला कोणी सदस्य टॅक्स भरतोय का आता बरेचसे काय असतात महिलांचे पती असतील किंवा स्वतः महिला असतील सासरे असतील किंवा त्यांचे असतील तर ते काय करतात कुठेतरी प्रायव्हेट नोकरी करतात मग आता प्रायव्हेट नोकरी करतात त्यावेळेस महिला म्हणतात की जाऊ द्या प्रायव्हेट नोकरी आहे कुठं सरकारी नोकरी पण लक्षात घ्या प्रायव्हेट नोकरीमध्ये देखील पगार मजबूत असतो आणि ज्यावेळेस पगार मजबूत असतो तर त्यावेळेस इन्कम टॅक्स भरावा लागतो आणि इन्कम टॅक्स भरणारा जर व्यक्ती आहे याचा अर्थ त्याचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर गेलेलं आहे आणि ज्यामुळे तुम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी अपात्र होणार आहे आता हे तिसरं कारण होतं त्यानंतर पुढचं कारण जे आहे ते जवळपास आपण असं गृहित धरू की ऐंशी टक्के महिला याला प्रॉब्लेम नाहीये पण सावू आणि सातवं कारण आहे ते पाहिल्याशिवाय व्हिडिओ बन करू नका आता चौथं कारण आहे शासकीय कर्मचारी घरात कुणी आहे का आता बऱ्याचशा महिला अशा आहेत ते शासकीय कर्मचारी नाहीये पण सासरे पेन्शन घेत आहेत किंवा Uh, कोणतरी घरामध्ये पेन्शन घेत आहे किंवा कोणतरी अंगणवाडीत कामाला जात आहे किंवा एखाद्या छोट्याशा नगरपालिकामध्ये पंचायत समितीमध्ये कोणतरी काम, का काम करत आहे तर असं जरी असेल तरी देखील तो अर्ज त्या ठिकाणी अपात्र होणार आता हे झाले महत्वाचे चार पाच कारण आता पुढचं जे कारण आहे बघा ते तुम्हाला जे आहे ते बऱ्याचशा महिला याच्यात अडकू शकतात तर त्या माझे जास्तीत जास्त योजनांचा लाभ घेणं आता महिला काय करतात लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणार निराधार योजनेचा लाभ घेणार श्रावण बाळ योजनेचा लाभ घेणार तर अशा प्रकारच्या महिला असतील वर त्यातल्या त्यात सोडा पीएम किसानी नमू शेतकरीचा देखील लाभ घेणाऱ्या महिला आहेत म्हणजे एकत्रित पाच पाच सहा सहा घेणाऱ्या देखील महिला या ठिकाणी आहेत तर अशा महिलांना शंभर टक्के बाहेर काढलं जाणार आहे कारण की कोणत्या तरी एकाच योजनेचा लाभ घ्या असं सरकारनं सांगितलेलं आहे त्यामुळे त्या योजना त्या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला त्या ठिकाणी बाहेर निघतील त्याचबरोबर उत्पन्नाची अट तर तुम्हाला पहिल्यापासूनच माहीत आहे मग आता तुमच्या चुका कशा सुधारायच्या बघा आता बा टॅक्स भरत असेल उत्पन्न वाढलं असेल चारचाकी गाडी असेल सरकारी नोकरीत असेल तर याला काही चॅलेंज नाहीये त्यामुळे अपात्र होणार हे शंभर टक्के खरं आहे पण आता पण ज्यांचा आधार कार्ड मध्ये मिस्टेक का आहे म्हणजे आधार कार्डात जन्मतारीख व्यवस्थित दिसत नाहीये आधार कार्ड बँकेचं नाव जुळत नाहीये तर अशा प्रकारच्या गोष्टी तुम्ही राहताच क्लिअर करून घ्या जेणेकरून तुम्ही पात्र राहल त्याचबरोबर एका घरात दोन विवाहित महिला जर असतील आणि दोन पेक्षा जास्त महिला लाभ घेत असाल तर तुम्ही पैकी कोणतरी एक जण जाऊन तुम्ही काय करा आपला अर्ज विथड्रॉ करून घ्या किंवा अर्ज आपला रद्द करून घ्या जेणेकरून सगळ्यांना लाभ मिळेल त्यानंतर कोणी टॅक्स भरणारा असेल पण इन्कम टॅक्स भरणार असेल पण उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये असेल मनुष्य ताळीत्यावर भरतोय असे असेल तर त्या ठिकाणी त्यांनी तो अर्ज तुम्ही करू शकता तर अशा पद्धतीचे ही त्या ठिकाणी जी अपडेट आली होती जी अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून दिली आहे ही अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा धन्यवाद